हे पहा, सगळ्या बाजूने ऊसाचं क्षेत्र आहे. हा बघा, इथं शाळू आहे. हा शाळू सध्या एक नंबर दिसत आहे, चांगला शाळू आहे. पलीकडं तो ऊस आहे. बघा, पलीकडं तिथं ही मका आहे. आता आपण ह्या मकेपासून फार लांब अंतरावर आहेत. ही जी मका दिसते हीच सध्या चांगली मका आहे पिंपळामध्ये. आता मक्याचं पीकसुद्धा येत नाही, पण ही मका चांगली आहे. 756 नंबरचे मकाचं दुरीचं बी त्यांनी घरी पेरलेलं आहे, पण मका मात्र छान आलेली आहे. बघा, ही एक मका बघा, ही मका ही म्हणजे आपल्या जी त्या झाडाच्या पलीकडे मका दिसते ही मका काय जास्त वाढली नाही. आता बी कोणतं आहे ते नाही सांगता येणार, पण पिंपळामध्ये सुद्धा आता मका म्हणजे जे खाद्यपीक आहे ते पीक येत नाही. हे बघा, ही मका ही आता ही आपण घरगुती बी पेरलेली आहे. म्हणजे आपल्याकडं जे पूर्वी आपण जे बी तयार करायचं गावरान मक्याचे बी, ते बी पेरलेलं आहे. तर ह्या मक्याकडं आता जातीने लक्ष देण्याची गरज आहे, नाही तर हे पीक येईल का नाही भरवसा नाही. पण मी गावात पाहिलेलं आहे, सध्या पिंपळामध्ये स्वीटकॉर्न मका बिलकुल येत नाही. ज्या ज्या लोकांनी स्वीटकॉर्न मका लावल्या त्यांना बारीक बारीक कणसं आली आणि शेवटी लोकांना ती मका गायांना कापून घालावं लागत आहे. आणि बेबी कॉर्न मका मात्र चांगली येत आहे. सध्या बेबी कॉर्न मका येत आहे, पण सध्यासुद्धा मागच्या सीझनला चांगली आली, पण ह्या सीझनला काय बेबी कॉर्न मका बरोबर दिसत नाही. म्हणजे एकंदरीत मकाचे पिकाचं सध्या पिंपळामध्ये अवघड परिस्थिती झालेली आहे. आणि पिंपळामध्ये मुख्य दुधाचा व्यवसाय असल्यामुळं दूध देणाऱ्या जनावरांना, गाई म्हशी यांना मकाच पीक लागतं, मकाच खाद्य लागतं, कारण जेणेकरून दुधाचं उत्पादन वाढतं. पण भविष्यकाळाचं धोके जर लक्षात घेतलं तर सध्या मकाचं पीक येणं अवघड झालेलं आहे. ही मका पहा आता.